पौथी वाचन या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण श्री दत्तगुरूंच्या कथेतील या कथेमध्ये वांज म्हैशीकडून श्री दत्तगुरूंच्या कृपेने दूध कसे काढले गेले ही कथा आलेली आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री गुरु गाणगापुराला येऊन भिक्षा भीमा अमराजा संगमामध्ये गुप्त रूपाने राहिले. गावात वेदपाठक दारिद्र्य ब्राह्मण होता. त्याच्या घरामध्ये एक वांझ म्हैस होती. तो ब्राह्मण माती वाहनाकरिता भाड्याने देत होता. आलेल्या पैशात आपले उपजीवन करीत होता. श्री गुरु नित्य त्याच्या घरी भिक्षेला जात होते. सात्विक वृत्तीच्या लोकांवर श्री गुरूंचे प्रेम होते. त्यांच्या आशीर्वादाने गरीब लोक श्रीमंत होत होते. एक दिवस त्या ब्राह्मणाला भिक्षा मिळाली नाही. त्या दिवशी म्हशीला भाड्याने कोणीही नेले नव्हते. वैशाख मासातील मध्यान्हकाळी कडकडीत ऊन होते. तेव्हा श्री गुरु त्याच्या घरी भिक्षेला आले. ब्राह्मणाच्या बायकोने त्यांना बसावयास आसन दिले आणि श्री गुरुला नमस्कार करून माझे पती भिक्षेला गेले आहेत, तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या म्हणून सांगितले. तेव्हा श्री गुरूंनी घरात म्हैस आहे, आम्हाला दुधाची भिक्षा दे असे म्हणाले. ही गोष्ट ऐकून त्या ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, महाराज, ही म्हैस जन्मोदारभ्य वांझ आहे. माझे पती आल्यावर तुम्हाला दुसरीकडून दूध आणून देतील. त्यावर श्री गुरूंनी गुरु म्हणाले, ही म्हैस आमच्याकरिता भरपूर दूध देते, तरी तू धार काढून घेऊन ये असे म्हणाले. दत्तगुरूंच्या अशा बोलण्यावर तिने श्री गुरूंच्या वाक्यावर विश्वास ठेवून पात्र धरून धार काढण्यास गेली. तर काय नवल झाले की त्या म्हैसीने दोन तांबे दूध दिले. ती आनंदाने दूध तापवून श्री गुरूंना भिक्षा दिली. त्यांनी थोडे दूध पिऊन तिला तुझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, पुत्रपौत्राचे सुख तुम्ही अनुभवाल असा आशीर्वाद दिले आणि तेथून श्री दत्तगुरू संगमाकडे निघून गेले. तो ब्राह्मण घरी तेव्हा ब्राह्मण घरी आला तर काय आश्चर्यचकितच झाला. पती पत्नी संगमावर जाऊन श्री दत्तगुरूंची भक्तिपूर्वक पूजा केली. अशा पद्धतीने दत्तगुरूंच्या कृपेने वांझ स्त्री दूधदुभती झाली.